Hello everyone, welcome back to the another YouTube video. आज आहे मोहिनीच्या इथला माझा सेकंड डे आणि माझी बिलकुल पण झोप झालेली नाही आहे, कारण नवरीचं घर असल्यामुळे घरामध्ये भरपूर गोंधळ होता. आणि सकाळी सकाळी इथे मला हा पक्षी दिसला. मला माहीत नाही हा कोणता पक्षी आहे, पण मी त्याच्या मागे मागे फिरत होते आणि मला घाबरून तो पळून गेला. आणि आम्ही आत्ता चाललेलो आहोत बारामती सिटीमध्ये, कारण मोहिनीचं काही सामान आणायचं आहे. तुम्हाला माहितीच आहे की जेव्हा नवरी किंवा नवरदेव ह्यांचं शेवटपर्यंत शॉपिंग चालूच असते. उद्या मोहिनीचं लग्न आहे तरी मोहिनीची अजूनही शॉपिंग संपलेली नाही आहे. बारामती विधान भवन उजव्या साईडला आहे माझ्या, त्यामुळे इकडचा एरिया पूर्णपणे सजवलेला आहे 15 ऑगस्टच्यासाठी. मोहिनीचं गाव आहे कटफळ आणि कटफळ ते बारामती सिटीचं अंतर आहे 12 किलोमीटर. इथे मोहिनीने तिचे काही ब्लाऊज फिटिंगसाठी दिले होते आणि वेदाचा पण ब्लाऊज इथून कलेक्ट करायचा होता, म्हणून मी आणि वेदा इथे ब्लाऊज कलेक्ट करायला आलेलो आहोत. हे जुनं बाजारपेठ आहे बारामतीचं, म्हणजे जसं आपल्या पुण्यामध्ये पेठा आहेत तसं हे बारामतीची पेठ होती. आणि इथे बरीचशी कपड्यांची दुकानं वगैरे होती. आम्ही गेलो दीपस्तंभला. आम्ही तिथून ब्लाऊज पीस घेतले, कारण की उद्या आहे मोहिनीचा साखरपुडा आणि साखरपुड्याला 5 महिला ओवाळतात आणि त्यांची ओटी भरायची असते आपल्यालासुद्धा, रिटर्न गिफ्ट वगैरे असं म्हणू शकतो आपण त्याला. ते आम्ही घेतले फक्त 15 रुपयाला. वेदा जी होती ती बार्गेनिंगला खतरनाक होती. त्यांनी 25 रुपये पर पीस सांगितलं, तिने 15 रुपये बार्गेन करून घेतलं. I was like बापरे, आम्ही तर कधी बार्गेनच नाही केलं असं. आणि ती प्रत्येक ठिकाणी अशीच बार्गेन करत होती. मग आम्ही आता पुढे निघालो आहोत बाजारपेठेमध्ये. जसं आपलं मंडई आहे तसं बारामतीची एक बाजारपेठ आहे, तिथे सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणून आम्ही इथे गाडी लावली आणि आता इथून आम्ही तिकडे बाजारपेठेमध्ये चालत जाणार आहोत. उद्या सुट्टी असल्यामुळे आणि आज पण बऱ्याच लोकांना सुट्टी आहे, त्यामुळे इथे खूप जास्त गर्दी आहे, पार्किंगला जागा नव्हती. आम्ही आलो फ्रूट्स मार्केटला. इथे पण वेदा खतरनाक प्रकारे बार्गेन करत होती. आपण एवढं बार्गेन मला तर आठवतच नाही मी असं काही बार्गेनिंग केलेलं आहे. त्यांनी जर सांगितलं 150 रुपये, आपण जास्तीत जास्त बोलू 140 रुपये. तिथं ती वेदा डायरेक्ट 90 रुपये 70 रुपये बोलत होती. तिचे बार्गेनिंग स्किल्स खरंच खूप चांगले होते. आता आम्ही चाललो आहे टोकरी घ्यायला. मोहिनी यांच्याकडे काहीतरी पद्धत आहे की नवरदेवाला लग्नाच्या आधी पोळ्या, लाडू असं काहीतरी पाठवली जाते, शिदोरी. आता त्याच्यासाठी आम्ही टोकरी घ्यायला आलेलो आहोत. इथं त्यांनी सांगितले आम्हाला 80 रुपयाला, म्हणून तिने ती टोकरी घेतली नाही. या समोरच्या दादांनी ती 70 रुपयाला दिली, म्हणून ती टोकरी आम्ही घेतली. पुढे आम्ही आलो जिथं फ्लावर्सचं मार्केट आहे तिथे, कारण की मोहिनीला हेअरस्टाईलसाठी काही फ्लावर्स घ्यायचे होते, पण आम्ही सगळीकडे शोधले, आम्हाला ते काही मिळाले नाही. थोडंच पुढे गेल्यानंतर आम्हाला त्या काकू बसलेल्या, त्या काकूंकडून आम्ही ह्या प्लास्टिकच्या बॅग्स घेतल्या, कारण मोहिनीला जो झालीवरती सामान दिलेलं होतं ना, ते सामान एकाच पिशवीमध्ये सगळं भरलं जावं, 4 गोष्टी नसाव्या, त्याच्यासाठी आम्ही हे 3-4 पिशव्या घेतल्या इथून.
मोहिनीला जे फ्लावर्स हवे होते आम्हाला तिकडे तर कुठे मिळालं नाही, म्हणून आम्ही अजून एका ठिकाणी आलो. इथे आम्ही व्हाईट रोज शोधतोय आणि अजून दोन कोणते तरी फ्लावर्स होते, पण आम्हाला ते इथे पण नाही मिळाले. मग समोर आम्ही आलो विड्याची पानं घ्यायला. काहीतरी विड्याची पानं कशाला तरी लागतात, मला इतकं लक्षात नाहीये, पण आम्ही इथे 50 विड्याची पानं घेतली आणि वेदानी इथे पण बार्गेनिंग केली. आता पुढे आम्ही आलो गजरे घ्यायला, कारण महिलांना ना गजरे वाटले जातात लग्नाच्या दिवशी. तर आम्हाला 25 गजरे घ्यायचे होते, पण ते काका 25 रुपयाला एक गजरा अशी प्राइस सांगत होते. मग आम्ही त्यांच्याकडून गजरे नाही घेतले. ती बोलली हे खूप जास्त महाग आहे, मी आपल्याला नको आहे हे. आणि मग आम्ही आलो एका कॉस्मेटिकच्या शॉपमध्ये, कारण की आम्हाला काही सामान घ्यायचं होतं, बेसिक क्लिप्स वगैरे घ्यायचे होते. आणि हे जे स्टोअर आहे ते प्रवीण काय केमिस्ट म्हणून आहे, तो सगळ्यात मोठं बारामतीचं स्टोअर आहे आणि ते सगळ्या गोष्टी मिळतात, म्हणून आम्ही इथेच आलो. इथून आम्हाला ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत आम्ही त्या घेतल्या आणि आम्ही परत निघालो मोहिनीला व्हाईट रोज आणि अजून 2-3 प्रकारचे फ्लावर्स घेण्यासाठी. बुफेवाल्यांकडे आम्ही चौकशी करायला सुरुवात केली, कारण जे फ्लावर्सवाले होते त्यांच्याकडे तर ते आम्हाला नाही मिळालं, पण बुकेवाल्यांकडे पण आम्हाला ते नाही मिळालं. त्याने आम्ही अजून पुढच्या ठिकाणी थांबलो, ह्यांच्याकडे पण नाही मिळालं. मग ते बोलले की तुम्हाला आज कुठेच काहीच मिळणार नाही, कारण कामं चालू आहेत रस्त्याची, त्यामुळे मिळणं अवघड आहे. तरी पण मग आम्ही शोधतच होतो रस्त्याने कुठे बुकेवाले दिसत आहेत का. आम्ही आलो ह्या मॉलला, इथे कुठेतरी दुकान आहे त्यांच्याकडे मिळतील ह्या आशेने आम्ही इथे आलो, कारण की आता ह्याच्या पुढे अवघड आहे मिळणं. आणि ह्या शॉपमध्ये त्या दादाकडे अवेलेबल होते, तो पण 3 नंतर या शॉपमध्ये येतील. मग आमचं कन्फ्युजन होतं. वेदा बोलली नाही, मी परत सिटीमध्ये जाऊन दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी एरिया आहे तिकडे मी शोधून येते. तिने सगळं सामान तिच्या भावाकडे दिलं, हे पण सिटीमध्ये आलेले होते. आणि मी आणि मनू गेलो झुडिओला. मला दुरूनच हा येल्लो टॉप आवडला होता आणि झुडिओमध्ये 15 ऑगस्टची ऑफर सुद्धा चालू होती, तर मी आणि मनू झुडिओमध्ये गेलो. आम्ही गेलो तिथे. खरं तर पुण्यापेक्षा इथे जास्त व्हरायटीज आम्हाला पाहायला मिळाल्या आणि इथे गर्दी पण कमी होती, ट्रायल रूमला जास्त गर्दी नव्हती. पण मला जी साईज पाहिजे होती ती इथे नाही मिळाली. आम्ही मग मोहिनीच्या घरी आलो, थोडा वेळ गप्पा टप्पा मारला, चहा पिला आणि मनू तिच्या हॉस्टेलला जायला निघाली.
परत यायची म्हणून सांगाल.
पण तिच्या गाडीच्या डिक्कीमध्ये एक पाल होती.
बापरे, परत यायची वरती ती. ती डिक्कीत गेली असेल परत, तर एकदा चेक कर बरं इकडनं.
आता तिथे
ती डिक्कीतच जाणार परत. हे बघ, इथे खाली गेली, हे बघ, हे बघ, इथे गेली. आता डिक्की बंद कर म्हणून, पटकन डिक्की बंद कर, बटन बंद कर आता.
खाली दिसली पाहिजे ना आपल्याला.
ए, हे बघ इथे, हे बघ इथे,
सांप से डर नहीं लगता, छिपकली से लगता है.
इथे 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 खाली आहे म्हणून.
एक मिनिट इकडे या.
हे बघ इथे दिसले का? हे बघ, हे परत ती चालली म्हणून डिक्कीतच चालली आहे परत.
पाहिली ती निघाण्याची खाली. हा, गाडीवर बसली.
गाडी चालवायची आहे पाल्ला.
काठीनं हाणते ते निघाला खाली. तिला जायचंय गाडी बसली.
<laughs> मनुच्या हॉस्पिटलला जायचं, तिला काम आहे. इथं आहे बघा, इथं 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 इथं. बापरे, यायचे ते आपल्या अंगावरती.
आते वयात.
हा.
हा, ते बघा तिथंच.
तीच आहे, दिसली का?
नाही, त्यांना नाही दिसत आहे. हे बघा खाली, दिसली का? दिसली का?
हा.
आऊ!
बरं, साप बीप नव्हता.
गेली.
इव्हिनिंगला आम्हाला थोडं बोर होत होतं, तर मी वेदा थोडं फिरायला गेलो. मोहिनी यांच्याकडचा एरिया पूर्ण सपाट आहे किंवा पठारी भाग आहे. थोडंसं फिरलो आणि मग घरी गेलो. तर तिथंच मी जेवण केलं आणि मोहिनीच्या भावानी मला रात्री मनूच्या हॉस्टेलला सोडवलं.